जय श्रीकृष्णा मित्रांनो, राधे राधे मित्रांनो. तुम्ही पाहिले असेल की कबुतरे काही घरात येतात आणि अंडी घालतात. ते शांतपणे एक कोपरा शोधतात, तिथे घरटे बांधतात आणि नंतर त्यात 2 लहान अंडी घालतात. बरेच लोक ही एक सामान्य गोष्ट मानतात, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की त्याचा त्या घरावर काय परिणाम होतो? हे चांगले लक्षण आहे की वाईट लक्षण? ते घरात समृद्धी आणते की गरिबी वाढवते? कबुतरा अंडी घालणे हे फक्त पक्षाचे वर्तन आहे की त्यामागे काही खोल रहस्य लपलेले आहे? मित्रांनो, आजच्या माहितीपूर्ण आणि जीवनदायी व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की ज्या घरात कबुतरं अंडी घालतात त्या घराच्या जीवनात कोणते बदल होतात. पण मी तुम्हाला हे उत्तर थेट देणार नाही, कारण प्रत्येक उत्तराची खोली असते आणि ती खोली फक्त अनुभव, कहाणी किंवा उदाहरणाद्वारे समजू शकते. काही लोक म्हणतात की कबुतरा अंडी घालणे शुभ असते, तर काही म्हणतात की ते अशुभ असते. काही लोकांचा असा विश्वास आहे की कबूतर शांतीचे प्रतीक आहे आणि तुमच्या घरात अंडी घालल्याने शांती येते. दरम्यान इतरांना याची भीती वाटते. ते विचारतात की हे संकटाचे किंवा संकटाचे लक्षण आहे का? मित्रांनो, तुम्ही सर्वांनी पाहिले असेल की कबुतरे काही दिवसांसाठी दररोज घरट्यात येतात, त्यांच्या अंड्यांची काळजी घेतात आणि नंतर एके दिवशी त्यांची पिल्ले उभवतात. ही पिल्ले काही काळानंतर उडून जातात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या काळात घरातल्या लोकांच्या आयुष्यात काय घडते? काही बदल होतात का? त्या काळात घरात आनंद येतो का की त्रास वाढतो? काही वडीलधारी म्हणतात की जर तुमच्या घरात कबूतर अंडी घातली तर ती शांती आणि स्थिरता आणते. तर काही जण म्हणतात की याचा अर्थ तुमच्या घरात ऊर्जा संतुलन बिघडले आहे. पण सत्य काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अनेकदा असे दिसून आले आहे की जिथे कबुतरे घरटे बांधतात आणि अंडी घालतात तिथे हळूहळू घाण पसरते. घराच्या कोपऱ्यात एक दुर्गंधी येऊ लागते आणि वातावरण जड होते. पण दुसरीकडे काही घरे अशी असतात जिथे कबूतर अंडी दिल्यानंतर घरात समृद्धीचा वाहा सुरू होतो, संपत्ती वाढते आणि कौटुंबिक नातेसंबंध गोड होतात. तर प्रश्न असा पडतो, दोघांपैकी कोणता खरा आहे? हे सर्व कल्पनेचे काल्पनिक कथा आहे की वास्तू आणि ज्योतिषाशी संबंधित एक गूढ रहस्य आहे? मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की कबुतराला तुमच्या घरी येणारा आणि अंडी घालणारा एकमेव पक्षी का मानले जाते? शेवटी तो जंगलात राहू शकतो आणि झाडांमध्ये घरटे देखील बांधू शकतो. मग तो मानवी घरे का निवडतो? हा फक्त योगायोग आहे की त्यामागे काही अदृश्य चिन्ह आहे? काही लोक असेही म्हणतात की जर कबूतर तुमच्या घरी येत राहिले तर त्याला तुमच्या घराची हवा आणि वातावरण आवडते. याचा अर्थ असा की घरातील कंपन आणि ऊर्जा सकारात्मक असते. पण जेव्हा तेच कबूतर अंडी घालून निघून जाते आणि नंतर घरात त्रास होऊ लागतो तेव्हा शंका निर्माण होतात.
मित्रांनो, कबुतर अंडी घालतात तेव्हा तुमच्या घरात कोणत्या प्रकारच्या घटना घडतात हे तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का? घरात कलह वाढतो का? कुटुंबातील सदस्य आजारी पडतात का? किंवा मोठे नुकसान होते का? किंवा उलट, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की त्याच वेळी घरात काही चांगली बातमी येते, एखाद्याला नोकरी मिळते किंवा नवीन नोकरी सुरू होते? मित्रांनो, हे सर्व प्रश्न तुम्हाला हे विचार करायला भाग पाडतील की कबुतराचे अंडे देणे ही केवळ एक सामान्य घटना नाही, त्यामागे काहीतरी आहे जे आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ही संपूर्ण कथा काळजीपूर्वक ऐका, कारण मी आज तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती केवळ एक कथा नसून तुमच्या जीवनाशी संबंधित एक सत्य असेल. जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकले तर तुम्हाला कबुतराचे अंडे तुमच्या घरात येण्याचा खरा अर्थ समजेल. मित्रांनो, असे काही लोक आहेत जे ही कथा पूर्णपणे ऐकत नाहीत आणि नंतर म्हणतात की त्यांना त्याचा काही फायदा झाला नाही. परंतु जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकले तर तुम्हाला समजेल की तुमच्या घरी कबुतराचे अंडे येणे हे नशिबाचे किंवा दुर्दैवाचे लक्षण आहे. आता आपण पुढील भागात कथेची सुरुवात करू, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी दररोज वास्तू आणि ज्योतिषशास्त्राच्या रहस्यांबद्दल माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो, तुमचा वेळ वाया न घालवता चला कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एकेकाळी भगवान शिव हिमालयाच्या उंचावर असलेल्या शांत आणि दिव्य कैलास पर्वतावर ध्यानात मग्न होते. सर्वत्र शांतता होती, वातावरण पूर्णपणे शुद्ध आणि शांत होते. कोणताही आवाज नव्हता, फक्त मंद वारा आणि ध्यान ऊर्जेचे कंपन जाणवत होते. त्याच क्षणी देवांचे प्रिय आणि कुतूहलाने भरलेले नारद ऋषी त्यांच्या वीणासह आकाशातून प्रकट झाले. ते प्रत्येक युगात, प्रत्येक जगात प्रवास करतात आणि जिथे जिथे त्यांना गूढ प्रकरण किंवा कुतूहल आढळते तिथे ते विलंब न करता तिथे पोहोचतात. आज त्यांच्या कुतूहलाने त्यांना थेट कैलास पर्वतावर नेले होते. नारदांनी भगवान शिवाच्या चरणी नमस्कार केला आणि मोठ्या आदराने म्हणाले, जय शिव शंभू नमः शंभवे. प्रभू, तुम्ही ज्ञान आणि सत्याचे अवतार आहात. आज मी तुमच्याकडे एक अतिशय खास प्रश्न घेऊन आलो आहे. भगवान शिवाने हळूहळू डोळे उघडले. त्यांनी नारदाकडे पाहिले आणि शांत स्वरात म्हणाले, देवर्षी, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही तुमच्यासोबत कोणती उत्सुकता घेऊन आला आहात? नारद म्हणाले, प्रभू, मी पृथ्वीवर भटकत असताना मला अनेक घरांमध्ये एक विचित्र गोष्ट दिसली. कबुतरे काही घरात येतात, घरटे बांधतात आणि नंतर अंडी घालतात. ते तिथेच राहतात आणि काही दिवस त्यांच्या पिलांची काळजी घेतात. पण काही लोक म्हणतात की कबुतरे ज्या ठिकाणी अंडी घालतात त्या ठिकाणी गरिबी येते. काही म्हणतात की तिथे अशुभ ऊर्जा राहते, तर काही म्हणतात की घर शुद्ध आणि शांत होते. तर हे भोलेनाथ, माझी उत्सुकता अशी आहे की ज्या घरात कबुतरे येतात आणि अंडी घालतात त्या घरात प्रत्यक्षात काय घडते?
हे शुभ आहे की अशुभ? वास्तू आणि ज्योतिषशास्त्राशी त्याचा काय संबंध आहे? भगवान शिव हसले आणि म्हणाले, नारद, तुम्ही आज सर्व मानवजातीसाठी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न फक्त पक्ष्यांबद्दल नाही, त्याचा त्या घराच्या ऊर्जेवर, त्याच्या गतिशीलतेवर आणि त्यात राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. नारद पुन्हा म्हणाले, प्रभू, मला माहीत आहे की या प्रश्नाचे उत्तर सोपे नाही, पण कबुतरे घरात येण्यामागे, अंडी घालण्यामागील खोल रहस्य तुम्ही मला सविस्तरपणे समजावून सांगावे अशी माझी इच्छा आहे. ते थेट आपल्या कृतींशी किंवा आपल्या घराच्या स्थितीशी संबंधित आहे का? हे भविष्यातील घटनांचे संकेत देते? ही एक इशारा आहे की आशीर्वाद? भगवान शिव गंभीर झाले आणि म्हणाले, देवर्षी, मी या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, कारण हा फक्त पक्षाच्या येण्या जाण्याचा प्रश्न नाही. यामागे अनेक जीवन बदलणारे संकेत लपलेले आहेत, जे प्रत्येक गृहस्थांच्या जीवनावर परिणाम करतात. नारद पुन्हा म्हणाले, प्रभू, मला माहीत आहे की या प्रश्नाचे उत्तर सोपे नाही, पण कबुतरे घरात येण्यामागील, अंडी घालण्यामागील खोल रहस्य तुम्ही मला सविस्तरपणे समजावून सांगावे अशी माझी इच्छा आहे. ते थेट आपल्या कृतींशी किंवा आपल्या घराच्या स्थितीशी संबंधित आहे का? हे भविष्यातील घटनांचे संकेत देते? ही एक इशारा आहे की आशीर्वाद? भगवान शिव गंभीर झाले आणि म्हणाले, देवर्षी, मी या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, कारण हा फक्त पक्षाच्या येण्या जाण्याचा प्रश्न नाही. यामागे अनेक जीवन बदलणारे संकेत लपलेले आहेत, जे प्रत्येक गृहस्थांच्या जीवनावर परिणाम करतात. मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे देईन. कथेशिवाय त्याचा अर्थ आणि खोली समजणे कठीण होईल. पण त्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी समजावून सांगू इच्छितो. नारदांनी भगवान शिवांकडे लक्षपूर्वक पाहिले. भगवान शिव पुढे म्हणाले, देवर्षी, जेव्हा एखादा पक्षी, विशेषतः कबूतर, घरात येतो आणि अंडी घालतो, तेव्हा तो त्या ठिकाणाची ऊर्जा ओळखल्यानंतरच तिथेच राहतो. हा योगायोग नाही. घराची दिशा, त्यात वाहणारी हवा, आर्द्रता, आवाज आणि कंपन हे सर्व जीवांना आकर्षित करतात आणि जेव्हा तो जीव तिथे अंडी घालतो, तेव्हा तो त्या ऊर्जेशी जोडला जातो. नारदांनी सहमतीने मान हलवली आणि म्हणाले, तर याचा अर्थ असा की कबुतराचे अंडी घालणे ही केवळ एक नैसर्गिक प्रक्रिया नाही, तर ऊर्जेचे लक्षण आहे. भगवान शिव म्हणाले, नक्कीच देवर्षा, पण ही ऊर्जा सकारात्मक आहे की नकारात्मक हे त्या घरातील लोकांचे वर्तन, त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची कृती आणि त्यांच्या घराची वास्तू परिस्थिती अशा अनेक घटकांवर अवलंबून असते. नारदांची उत्सुकता वाढली. त्यांनी विचारले, प्रभू, जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर कबुतरे अंडी घालण्यासाठी येणार नाहीत, किंवा जर ती आली तर त्यांची अंडी देणे हा एक प्रकारचा इशारा असू शकतो का? भगवान शिव म्हणाले, ते देखील शक्य आहे, पण प्रत्येक परिस्थितीत अर्थ वेगळा असतो. म्हणून मी तुम्हाला हे सर्व एका कथेद्वारे सविस्तरपणे समजावून सांगेन.
कथेद्वारे मी तुम्हाला हे देखील दाखवेन की घरात कबुतरांचे आगमन जीवनाचा मार्ग कसा बदलू शकते, कधी कधी शुभ, कधी कधी अशुभ. नारद म्हणाले, प्रभू, मी तुमची कथा ऐकण्यास पूर्णपणे तयार आहे. कृपया मला असे ज्ञान द्या जे मला हे रहस्य पूर्णपणे समजून घेण्यास आणि सार्वजनिक हितासाठी ते समजून सक्षम करेल. भगवान शिव म्हणाले, देवर्षा, कथा सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला तुमचे मन एकाग्र करून हा विषय खोलवर समजून घ्यावा अशी इच्छा करतो, कारण ही केवळ एक कथा राहणार नाही, जीवनाच्या लक्षणांचे ज्ञान आहे ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात. नारद हसले आणि म्हणाले, प्रभू, मी तयार आहे. कृपया जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा कथा सुरू करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. उत्तर भारतातील एका छोट्या गावात रघुनाथ नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. रघुनाथचे जीवन खूप सोपे होते. त्याचे एक लहान मातीचे घर होते, एक खडतर खाट, एक जुना चुलीचा भाग होता आणि शेतात कष्ट करून दोन वेळचे जेवण मिळवायचा असा एक माणूस होता. त्याच्याकडे जमीन नव्हती, जनावरे नव्हती, कोणतेही मोठे उत्पन्न नव्हते. फक्त एक छोटी झोपडी आणि त्याच्या नशिबावर अवलंबून होते. त्याची पत्नी सरला खूप कष्टाळू होती आणि त्यांना दोन लहान मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. रघुनाथचा दिवस सूर्योदयापूर्वी सुरू व्हायचा आणि संध्याकाळी संपायचा. तो शेतात काम करायचा, बियाणे पेरायचा, नांगरायचा, पण त्याचे आयुष्य कधीच यशस्वी झाले नाही. जेव्हा जेव्हा काहीतरी चांगले चालले आहे असे वाटायचे, तेव्हा काही ना काही संकटे अपरिहार्यपणे येत असत. कधीकधी दुष्काळ पडायचा, कधीकधी बैल आजारी पडायचा, कधीकधी सावकार कर्ज मागण्यासाठी येत असे. पण एक गोष्ट खास होती, रघुनाथ खूप प्रामाणिक आणि शुद्ध मनाचा माणूस होता. त्याने कधीही कोणाचे वाईट विचार केले नाही. दररोज सकाळी तो त्याच्या घराबाहेर असलेल्या तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावायचा आणि देवाला प्रार्थना करायचा, हे प्रभू, कृपया मला पुरेसे द्या, जेणेकरून माझ्या मुलांना उपाशी झोपावे लागू नाही. एके दिवशी उन्हाळा होता. रघुनाथ शेतातून घरी परतला आणि त्याला छताच्या कोपऱ्यावर असलेल्या लाकडी तुळीजवळ काही सुक्या पांद्या आणि पानांचा ढीग पडलेला दिसला. सुरुवातीला त्याने लक्ष दिले नाही, पण दुसऱ्या दिवशी त्याला तिथे एक कबूतर बसलेले दिसले. नंतर हळूहळू दोन कबुतरे येऊ लागली. काही दिवसांनी त्यांनी तिथे घरटे बांधले. सरला रघुनाथला म्हणाली, बघ, कबुतरांनी आमच्या घरात घरटे बांधले आहे. आता ते इथे राहण्यासाठी आले आहेत असे दिसते. रघुनाथ हसला आणि म्हणाला, त्यांना राहू द्या, ते देखील देवाचे प्राणी आहेत. कदाचित त्यांना आमच्या घराची शांती मिळाली असेल. काही दिवसांनी सरलाला घरट्यात दोन अंडी दिसली. आता कबुतरे दररोज येत आणि जात होती. त्यांचा आवाज संपूर्ण घरात घुमत होता. घरात एक विचित्र बदल जाणवू लागला. रघुनाथ आणि सरला दोघांनाही हा बदल चांगला आहे की वाईट हे ठरवता येत नव्हते. सुरुवातीचे काही दिवस त्यांना काहीतरी चांगले येणार आहे असे वाटले, पण नंतर हळूहळू समस्या वाढू लागल्या. प्रथम रघुनाथच्या शेतात पेरलेले बिया अचानक सुकू लागले. मग त्याचा मुलगा तापाने आजारी पडला आणि औषध खरेदी करण्यासाठी असलेले थोडे पैसेही खर्ची पडले. काही दिवसांतच कुटुंबाला अन्न मिळण्यास अडचण येऊ लागली. रघुनाथ विचारात पडला, हे सर्व त्या कबुतरांच्या आगमनामुळे घडत आहे का? हे काही लक्षण आहे का? पण त्याचे मन म्हणाले, नाही, हा फक्त एक योगायोग आहे. कबूतर कोणाचे काय नुकसान करू शकतात? ते शांतीचे प्रतीक आहेत.
पण गावातील काही वडीलधारी म्हणू लागले, रघुनाथ, कबूतर तुमच्या घरात अंडी घालत आहेत, हे चांगले नाही, हे गरिबीचे लक्षण आहे. ते घरटे लवकर काढून टाका. रघुनाथ द्विधेत होता. त्याला कबुतरांना इजा करायची नव्हती, पण त्याच्या मुलांची भूक, त्याच्या पत्नीची चिंता आणि स्वतःचा थकवा त्याला आतून तोडत होता. एके रात्री तो त्याच्या घराच्या अंगणात बसला होता. चंद्र आकाशात अर्धा होता. कबूतर कुजबुजत होते. त्याने कबुतरांकडे पाहिले आणि हळूवारपणे म्हणाला, जर तुमच्या उपस्थितीमुळे माझ्या घरात त्रास होत असेल तर मला माफ करा, पण मी तुम्हाला कसे बाहेर काढू? तुम्हीही माझ्यासारखेच या पृथ्वीचे प्राणी आहात. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो थकला होता. गरिबी, प्रश्न आणि त्याच्या प्रियजनांच्या दुःखाने त्रस्त असलेले आणखी काही दिवस गेले. सरलाची तब्येतही बिघडू लागली. रघुनाथाने गावाच्या मंदिरात जाऊन ऋषीबाबांना भेटण्याचा निर्णय घेतला, जे दर शनिवारी गावात लोकांचे ऐकण्यासाठी येत असत. पण शनिवार येण्यापूर्वीच रघुनाथाला काहीतरी हादरवून टाकत होते. एका रात्री जोरदार वादळ आले. मुसळधार पाऊस पडला. घरट्यातून एक अंडे पडले आणि फुटले. दुसऱ्या दिवशी तो जागा झाला तेव्हा त्याच्या मुलीची तब्येत अचानक बिघडली आणि ती बेशुद्ध पडली. रघुनाथने ठरवले, आता नाही, मी एखाद्या ज्ञानी संताला विचारतो की हे सर्व का घडत आहे. कबुतरांच्या अंडी घालण्याने खरोखरच माझ्या आयुष्यात दुर्दैव येत आहे का? मग जणू काही नशिबाने ताबा घेतला होता. गावात बातमी पोचली की दूरवरून एक दैवी संत येणार आहे. तो अगम्य होता, पण त्याने ज्यांना बोलावले त्यांच्या आयुष्यातील अंधार नाहीसा झाला. हे ऐकून रघुनाथच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. त्याने स्वतःशी विचार केला, जर तो संत आमच्या गावात आला तर मी त्याच्या पायाशी बसून त्याला माझी कहाणी सांगेन. मला कितीही गर्दीत उभे राहावे लागले तरी मी त्याच्याकडे नक्कीच जाईन. आणि तो दिवस येताच संपूर्ण गाव त्याची एक झलक पाहण्यासाठी मंदिरात धावले. रघुनाथही गर्दीत होता. आता कथा अशा टप्प्यावर पोहोचते जिथे दैवी संत गावात आले आणि रघुनाथ त्याचे सर्व दुःख आणि प्रश्न घेऊन त्याच्या पायाशी बसला. मंदिराबाहेर मोठी गर्दी होती, पण जेव्हा संताने डोळे उघडले तेव्हा त्याची नजर थेट रघुनाथवर पडली. तो हसला आणि हाताने इशारा केला, ये बेटा, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. थरथर कापत रघुनाथ गर्दीतून त्याच्याकडे गेला आणि त्याच्या पायाशी गुडघे टेकले. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. रघुनाथ म्हणाला, महाराज, मी खूप दुःखी आहे. माझ्या घरात कबुतरांनी घरटे बांधले आहे. तिने अंडी घातली आणि तेव्हापासून माझ्या आयुष्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेते उजाड झाली, माझे मूल आजारी पडले, माझी पत्नीही आजारी आहे. काही लोक म्हणतात की कबुतराने अंडी घालणे अशुभ आहे, पण मला सत्य समजत नाही.
कृपया मला मार्ग दाखवा. संताने लक्षपूर्वक ऐकले. मग शांत आवाजात तो म्हणाला, बेटा, हा प्रश्न फक्त तुमचा नाही. आज ज्यांच्या घरी पक्षी येतो, विशेषतः कबूतर, आणि अंडी घालते, त्या प्रत्येक व्यक्तीचा हा प्रश्न आहे. लोक आंधळेपणाने ते शुभ किंवा अशुभ मानतात, पण सत्य त्यापेक्षा खूप खोल आहे. काळजीपूर्वक ऐका. मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर 3 गोष्टींद्वारे देईन. पहिले, बेटा, समजून घ्या की समाजात पसरणाऱ्या अफवा नेहमीच पूर्णपणे खऱ्या नसतात. काही म्हणतात की कबुतराचे अंडे अशुभ असते, तर काही म्हणतात की ते शुभ असते. पण दोन्ही विधानांमध्ये पूर्ण सत्य नसते. अनेकदा आपण एकाच घटनेच्या आधारे संपूर्ण विषयाचा न्याय करतो. उदाहरणार्थ, जर एखाद्याच्या घरात कबुतराने अंडी घातल्यानंतर त्याच्यावर वाईट वेळ आली तर ते अशुभ म्हणतात. पण त्यांनी कधी विचार केला का की ते वाईट वेळ आधीच येत होती का? त्यांच्या घरात आधीच काही चुका होत होत्या का? त्यांच्या कृती, त्यांचा स्वभाव किंवा त्यांचे वर्तन आधीच दोषपूर्ण होते का? लोक त्याच गोष्टीवर वारंवार विश्वास ठेवतात आणि तीच गोष्ट वारंवार सांगतात. हे अर्धसत्य आहे. तर मुला, लगेच घाबरू नका किंवा विचार न करता ते नशीब म्हणून स्वीकारू नका. दुसरा भाग. आता ऐका, दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. जेव्हा एखादा पक्षी, विशेषतः कबूतर, तुमच्या घरात अंडी घालते, तेव्हा तो एक संकेत देत असतो. तो पक्षी विनाकारण येत नाही. तो तुमच्या घराची हवा, शांती आणि ऊर्जा जाणतो. जर घर शांत असेल तर तो तिथे घरटे बांधतो. पण जर घरात ओलसरपणा, घाण, एकटेपणा किंवा तुटलेली जागा असेल तर तो तिथेही येतो, कारण त्याला वाटते की कोणीही त्याला थांबवणार नाही. आता विचार करा की तुमच्या घरात असे काय होते ज्यामुळे कबूतर आले? ते तुमच्या घराच्या सकारात्मक ऊर्जेने ओढले होते का? किंवा कदाचित त्याला वाटले असेल की घर शून्यतेत बुडाले आहे. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कबुतराचे अंडे तुमच्या जीवनात परिस्थिती बिघडवत नाही, उलट त्याच्या आगमनानंतर विद्यमान व्यत्यय स्पष्टपणे दिसून येतो. घराची स्थिती प्रतिबिंबित करणाऱ्या आरशाप्रमाणे तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी निर्माण झाल्या असतील त्या कदाचित आधीच येत होत्या, पण कबुतराच्या आगमनाने त्याचे संकेत दिले. आता ते संकेत समजून घ्यायचे आणि बदल करायचे हे तुमच्यावर अवलंबून आहे. भाग 3. आता तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ऐका बेटा. तुम्हाला समजून घ्यायची आहे, घाबरायचे नाही. कबूतर वाईट नाही, अंडी घालणे त्याच्यासाठी वाईट नाही. पण जर तुमच्या घरात आधीच समस्या असेल तर ती अधिक गंभीर होऊ शकते. अशा परिस्थितीत तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. त्याऐवजी तुम्हाला तुमचे घर सुधारण्याची गरज आहे. ते स्वच्छ ठेवा. सूर्योदयापूर्वी उठून अंगणात थोडे पाणी शिंपडा. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा.
तुमच्या घरात सकारात्मक विचार आणा. दररोज 2 चांगली कामे करा. भुकेल्या व्यक्तीला खायला द्या, दुखी व्यक्तीला सांत्वन द्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या घरात कोणतेही भांडण होऊ देऊ नका. जेव्हा तुम्ही तुमच्या घराची ऊर्जा सकारात्मक बनवता तेव्हा कोणताही पक्षी, कोणताही चिन्ह तुमचे नुकसान करू शकत नाही. उलट ते आशीर्वाद बनतील. जर तुमच्या घरात कबूतर आले तर ते हे देखील दर्शवते की अजूनही काहीतरी शिल्लक आहे, काही आशा आहे, म्हणूनच त्याने ते निवडले आहे. तर बेटा, आता तुमच्या हृदयातून भीती काढून टाका. घरी जा आणि प्रथम तुमचे मन शांत करा. तुमच्या घराच्या भिंती स्वच्छ करू नका, तर तुमच्या हृदयाच्या भिंती स्वच्छ करा. मग तुम्हाला तेच कबूतर तुमच्या जीवनात शांती आणि ज्ञानाचे प्रतीक बनताना दिसेल. रघुनाथचे डोळे अश्रूंनी भरले. त्याने संताच्या पाळावर डोके ठेवले. त्याचे मन हलके झाले. त्याला आता भीती वाटत नव्हती, उलट त्याच्या आत काहीतरी बदलत होते. तो म्हणाला, महाराज, तुम्ही माझे डोळे उघडले आहेत. आता मी घरी परतल्यावर मी प्रथम माझ्यातील भीती काढून टाकीन आणि नंतर माझे घर स्वच्छ आणि शांत करीन. संत हसले आणि त्याला आशीर्वाद देत म्हणाले, जा बेटा, समजून घे आणि तुमचे जीवन सुधारा. हाच खरा उपाय आहे. कथेचा शेवट करताना भगवान शिव नारदांकडे पाहत हसत म्हणाले, हे नारद, मला आशा आहे की आता तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे सापडली असतील. तुम्हाला आता कोणतीही शंका राहणार नाही. भावनिक भावनेने नारद म्हणाले, प्रभू, आज तुम्ही माझे डोळे उघडले आहेत. आता मला समजले आहे की प्रत्येक चिन्हाकडे भीतीने नव्हे तर समजून घेल्याने पाहिले पाहिजे. तुम्ही जे शेअर केले ते केवळ माझ्या कुतूहलाचे उत्तर नव्हते, तर संपूर्ण मानवजातीसाठी एक धडा होता. आता मी हे ज्ञान संपूर्ण जगाला पसरवीन. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल, जर तुम्ही त्यातून काही शिकलात, तर कृपया जय भोलेनाथला लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला योग्य ज्ञान देण्याची प्रेरणा मिळत राहील. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला दररोज ज्योतिष आणि वास्तूवर आधारित अशा माहितीपूर्ण कथा आणि माहिती मिळेल, जी सत्य आणि समजुतीने भरलेली असेल. जर तुमच्या घरी कधी कबूतर आले आणि अंडी घातली तर घाबरू नका. तुमच्या आयुष्यात गरिबी किंवा वाईट काळ येईल असे समजू नका. सत्य हे आहे की अंडी देणारे कबूतर हा शाप नाही, ते फक्त एक चिन्ह आहे. एकतर तुमच्या घराची शांती पुनर्संचयित होईल किंवा तुमच्या घराची शांती पुनर्संचयित होईल. तुम्हाला आता तुमचे जीवन आणि घराचे वातावरण थोडे अधिक सुधारण्याची गरज आहे हे सांगण्यासाठी सर्वात शहाणपणाची गोष्ट म्हणजे स्वतःला सुधारण्यावर आणि त्याची भीती बाळगण्यावर लक्ष केंद्रित करणे. जेव्हा तुमचे मन आणि घर दोन्ही शुद्ध असेल तेव्हा तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांती आपोआप येईल. राधे राधे मित्रांनो.